नेहमीच रवा किंवा सांजा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. गॅसवर कढई ठेवून यामध्ये आपण 2 वाट्या पाणी टाकून घेतले, चवीनुसार मीठ, 1 चमचाभर तेल टाकून घेतले. छान अशी उकळी आली की 1 वाटीभर रवा त्यात टाकून मिक्स करून छान असा गोळा तयार करून घ्यायचा, साईडला ठेवायचा आहे. दुसऱ्या एका वाटीमध्ये 2 उकडलेले बटाटे किसून घेतले, यात चाट मसाला टाकला, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, चॉप केलेला कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो मिक्स करून आपण बाजूला ठेवायचं आहे. आता जे रव्याचे मिश्रण आहे ते छान असं तेल लावून हाताला आपण मळून घ्यायचं आहे. त्याच्या आपल्याला छोटे छोटे पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत, ज्याप्रमाणे आपण छोटी पुरीत लाटतो त्याप्रमाणे. पुरी लाटून झाली की एका पुरीवर आपल्याला मधोमध सारण ठेवायचं आहे व दुसरी पुरी त्यावर आपल्याला प्रेस करायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपले छान असं चिटकलं जाईल व्यवस्थित. नंतर चाकूच्या साहाय्याने कट करून साईडला ठेवायचे. बघा, एका वाटीमध्ये 2 चमचे मैदा, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून बॅटर तयार केलं. यामध्ये आपल्या त्या वड्यात बुडवायच्या आणि कुरकुरीत होईपर्यंत तेलात मस्त तळून घ्यायच्या आणि दह्यासोबत सर्व करा, मस्त लागतात.